बातमी अजित पवार यांच्या विधानाची. जातीचं खूळ मनातून काढा असं अजित पवार यांनी म्हटलंय. बीडमधील दौऱ्यामध्ये अजित पवार यांनी हे वक्तव्य केलंय. जातीपातीमध्ये अडकू नका असं अजित पवार यांनी विधान केलंय.
कोणी चुकीचं डोक्यामध्ये काहीतरी खूळ घालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सांगा की बाबा आपण हाडामासाची माणसं आहेत, सगळ्याचं रक्त लालच आहे, कशाला तू जातीचा आम्हाला सांगतोय. जातीचा जे काही म्हणजे प्रत्येकालाच रिस्पेक्ट दिला पाहिजे, ज्याला त्याला त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे किंवा त्यांच्या एकंदरीत आर्थिक परिस्थितीप्रमाणे आरक्षण वगैरे मिळावं याबद्दल आमचं कुणाचं दुमत असण्याचं कारण नाही. पण त्याच्यातून काही जण राजकारण करण्याचा प्रयत्न करतात, त्याला कृपा करून आपण आवर घातला पाहिजे अशी माझी विनंती.
आजच्या वक्तव्यातून त्यांनी जातीपातीच्या पुढे जाऊन विचार करा असं सांगितलं असताना एकीकडे ते असं वक्तव्य करतात आणि त्यांच्याच पक्षात असलेले मंत्री छगनराव भुजबळ हे मराठा आरक्षणाला विरोध करतात, ओबीसीतल्या आरक्षणाला विरोध करतात. हे सगळे दुटप्पीपणा आहे. अजितदादाचा पक्ष पवार फॅमिली यांनी कधीही मराठा आरक्षणाला पाठिंबा दिल्याचं ऐकिवात नाही, परंतु त्यांनी भुजबळांना तरी आवरलं पाहिजे किंवा भुजबळासारख्या लोकांना मंत्रिमंडळात न ठेवता त्यांची हकालपट्टी सुद्धा केली पाहिजे.